पूर्वी शहरात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी मोठ्या अडचणी येत होत्या, पण आता ओला आणि उबरसारख्या कॅबने प्रवास खूप सोपा केलाय. मूड बदलल्यास कॅब कॅन्सल करण्याचा पर्यायही आहे. पण अनेक लोकांकडे कॅब कॅन्सल करण्यामागं विचित्र कारणही असतात, जी जाणून आश्चर्य वाटेल. सोशल मीडियावर सध्या यांच्याशी संबंधित एक पोस्ट व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीनं चक्क ड्रायव्हरचं नाव वाचून लगेच कॅब रद्द केली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कॅब रद्द करण्याचं कारण काय होतं? खरं तर कर्नाटकातील एका व्यक्तीने ओलावर कॅब बुक केली आणि कॅबची वाट पाहू लागला. कॅब चालक व्यक्तीच्या घराजवळ पोहोचताच व्यक्तीच्या मोबाईलवर मेसेज आला, पण मेसेज वाचताच त्या व्यक्तीचं भान हरपलं आणि त्यानं लगेचच कॅब रद्द केली. मोबाईलवर आलेल्या मेसेजमध्ये यमराज तुमच्या लोकेशनवर आला असून तुमची वाट पाहत असल्याचं लिहिलं होतं. हा मेसेज वाचताच त्या व्यक्तीनं कॅब रद्द केली, सोबतच याचा स्क्रीनशॉटही सोशल मीडियावर शेअर केला. त्या व्यक्तीच्या मोबाईलवर आलेल्या मेसेजशी संबंधित पोस्ट इंस्टाग्रामवर व्हायरल होत आहे, जी टाइमपास स्ट्रगलर नावाच्या अकाउंटवरून शेअर केली आहे. या पोस्टचं कॅप्शन आलं आहे, यमराज आला आहे आणि नरकात जाण्यासाठी तयार आहे. ही पोस्ट सतरा जून रोजी शेअर करण्यात आली होती. आत्तापर्यंत ती तीन कोटी ब्याऐंशी लाखांहून अधिक वेळा पाहिली गेली आहे, तर सात लाख सोळा हजाराहून अधिक लोकांनी याला लाईक केलंय आणि लाखो लोकांनी शेअरही केलंय. इतकंच नाही तर लोक या पोस्टरवर अनेक comment करत आहेत.